navratri च्या 9 दिवसाला येताव गो आई तुझ्या सेवेला.
navratri च्या 9 दिवसाला येताव ग आई तुझ्या सेवेला.
साडी चोलीचा मान तुला खास,
साडी चोलीचा मान तुला खास.
आई तुझा भक्त गो भक्त गो तुझ्या भेटीला येतोय आज.
आई तुझा भक्त गो भक्त ग तुझ्या भेटीला येतोय आज.
कसे आहात मित्रांनो? मजेत ना? आपल्या devachagaddevgad YouTube चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो Kunkeshwarमध्ये आणि देवगड तालुक्यातील जागृत navdurga दर्शनमध्ये आपण आजचा चौथा मान आई जोगेश्वरी मंदिर Kunkeshwar आणि जे Kunkeshwar मंदिराच्या बाजूलाच आहे, म्हणजे त्याच मंदिराच्या लागूनच आहे. आणि आज आपण देवीचं दर्शन घेणार आणि आजचा कलर आहे मित्रांनो पिवळा कलर. आणि आपण चौथा मान आपण आज देवीला दिला, ह्या देवीला, जोगेश्वरी आईला. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून ह्या ठिकाणी ही देवी आहे आणि त्याचबरोबर 350 वर्ष पूर्वीची आज सगळ्यात नवसाला पावणाऱ्या हाकेला धावणारी आणि भक्तांच्या संकटाला आणि रक्षण करणारी अशी देवीची ख्याती आहे. आणि त्याच देवीचं आपण दर्शन घेऊया जाऊन. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑल करायला विसरू नका. चला जाऊया थेट मंदिरामध्ये आणि सर्वप्रथम आईचं दर्शन घेऊ. तुम्हालाही दर्शन घेतो, मीही दर्शन घेतो. चला.
तर मित्रांनो, आपण आता जोगेश्वर मंदिराच्या बाहेर आलो आणि बाहेरून बघा तुम्ही कसं वाटतंय मंदिर, एक नक्षीकाम वगैरे केलेलं. आणि आता आपण आत जाऊया. सर्वप्रथम बाहेरून तुम्हाला दाखवतोय मंदिर कशा प्रकारे आहे ते, त्याच्यानंतर आपण आत जाऊ. आणि नक्की कॉमेंट करून सांगा या मंदिरामध्ये व्हिजिट केलात का तुम्ही नवरात्रीच्या दिवसांमध्ये.
मित्रांनो, आपण आता जोगेश्वरी मंदिरामध्ये आलेलो आहोत.
आणि आता आपण आत जाऊया, त्यापूर्वी पूर्ण नक्षीकाम बघा मित्रांनो कशा प्रकारे केलेलं आहे ते.
समोरून भाग तुम्हाला दाखवतोय मंदिराचा.
आता आपण आत जाऊ दर्शनासाठी.
चला आता आपण आज जाऊया
आणि तसेच बहुतेक जण ह्या ठिकाणी देवीच्या दर्शनासाठी navratri या ठिकाणी येत असतात ओटी वगैरे भरण्यासाठी, त्याप्रमाणे येत आहेत.
आणि आई जोगेश्वरी देवीचा चौथा मान आपण या ठिकाणी दिलेला आहे. आणि आज चला देवीचं दर्शन घेऊ.
तर आता आपण मित्रांनो आत जाऊ सर्वप्रथम आणि आई जोगेश्वरीचं दर्शन घेऊ. आणि तुम्ही दर्शन घ्या, आजचं रूप पण बघा देवीचं कसं वाटलं नक्की कॉमेंट करून सांगा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता घट पण आहे बसवलेला आणि रुजवण पण आलं आहे. आणि त्याबरोबर आता देवीचं तुम्हाला थोडे दोन साईडने मस्त की. तर मित्रांनो नक्की तुम्ही सांगा या आजच्या Kunkeshwarच्या जोगेश्वरी मातेचं दर्शन घेतलात का तुम्ही? तर मित्रांनो आपण आज आलो जोगेश्वरी मंदिर Kunkeshwar आणि आजचा चौथा मान आपण दिला आहे आई जोगेश्वरी देवीला. आणि आजचा कलरही पिवळा आहे मित्रांनो, बघू शकता. आणि नक्की तुम्ही दर्शन घ्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि या ठिकाणी घट केलेलं आहे आणि रुजवान पण आलेलं आहे, बघू शकता तुम्ही या ठिकाणी. आणि 350 वर्ष पूर्वीची देवी आपल्या ह्या ठिकाणी आजपर्यंत नवसाला पावणारी आणि हाकेला धावणारी अशी आपली देवी आहे.
मस्त प्रोग्राम केला त्यांनी. या लोकांनी शूटिंग केली असेल त्याची.
तर मित्रांनो, या ठिकाणी येणारा प्रत्येक भाविक भक्त ओटी भरण्यासाठी या ठिकाणी येतो. म्हणजे आई जोगेश्वरीचे navratri चे 9 दिवस. त्याप्रमाणे आपल्याला ह्या ठिकाणी आज एक सुहासिनबाई या ठिकाणी ओटी भरण्यासाठी आलेली आहे, बघू शकता. मित्रांनो, ह्या ठिकाणी जी माळा असतात, आज चौथी माळ या ठिकाणी असे घातले, कारण फोटो काढण्याला एक साईडला ठेवलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
गुण दे आणि जे काय तत्वाचे भविष्यात उपयोग होतील त्यामुळे
या साईडला माळी आहे.
सांभाळ कर.
आजची चौथी माळ आहे मित्रांनो, बघू शकता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा आला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि आपल्या असेच navratri चे 9 देवीचे दर्शन हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देतच राहू. चला भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि उद्या पाचवा कोणत्या देवीचा मान असेल तो नक्की तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये समजेल. चला भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.